मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत भिसे, एक मराठी माणूस. हिंदी सक्ती विरुद्ध जो लढा आपण काल जिंकला तर निव्वळ मराठी माणसांच्या एकजुटीमुळे, आणि ही एकजूट झाली आदरणीय उद्धव ठाकरे व आदरणीय राज ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आणि ह्या लढ्याला जे यश आलं ते निव्वळ त्यांच्यामुळे असं मला वाटतं. आपल्यावर हिंदीची सक्ती लादली जात होती ती निव्वळ ते संकट त्यांच्यामुळे टळलेलं आहे. आता ही चांगली आनंदाची बातमी घडलेली असताना एक कुरळ्या केसांचा कुत्रा बेंबीच्या देठापासून ओरडायला लागलाय, बोंबलायला लागलाय, शिव्या द्यायला लागलाय आपल्या मराठी माणसांना. आणि मित्रांनो, आपण काय करतोय, आपण ते ऐकतोय चॅनलवर. हे चॅनलवाले त्याला काय न्यूजमध्ये बोलवतात ह्याचं कारण मला आजपर्यंत कळलं नाही, कारण की त्याचं कर्तृत्व शून्य आहे. तो कुठल्या पक्षाचे निगडीत आहे काय आहे संशोधनाचा विषय आहे, पण तो मूर्ख माणूस आपल्या मराठी माणसांविरुद्ध एवढी गरळ ओकतोय, एवढे घाणेरडे शब्द वापरतोय आणि आपण काहीच करत नाही हो. आज एक महाराष्ट्रीयन आणि मराठी माणूस म्हणून मला आज एक गोष्ट जाहीर करायची मित्रांनो. जो कोणी त्या गुणरत्न सदावर्तेच्या कानाखाली वाजवेल त्याला मी 1 लाखांचं बक्षीस जाहीर करतो, कारण हा कुत्रा ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. ह्याचे कर्तकरविते कोण आहेत ह्यांनी लक्षात घ्यावं की ह्याच्यामुळे त्यांच्या देखील प्रतिमा मलिन होत आहेत. मित्रांनो, ही माझी एक बक्षीस जे मी जाहीर केलं आहे हे खऱ्या अर्थाने मी देणार आहे. माझं नाव प्रशांत भिसे आहे. मी सध्या तरी एक मराठी माणूस म्हणून बोलतोय. 1 लाख रुपये सदावर्तेचे कानपाड फोडणाऱ्याला. जय महाराष्ट्र.